तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशीला दुसरी ते तिसरी फवारणी कोणतीही मारायची याविषयी आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मी एक पहिली फवारणी मारली होती उलाला. पहिला फवारणीचा आम्ही डोस घेतला होता आणि आता उलाला चांगल्या प्रकारे काम करतोय. तुम्ही बघू शकता की अजून कोणत्याही प्रकारचा आपल्या याच्यावर तुडतुडी मावा, माशी किंवा मावा आपल्याला आता दिसत नाहीये. परंतु काही काही शेतकऱ्यांनी पहिली फवारणी सेवाल कंपनीचं हे औषध आहे आणि हे याच्यामध्ये ऑक्झालिस म्हणून त्याचं नाव आहे आणि त्याच्यामध्ये 15% फिप्रोनिल आणि फ्लोनिक ॲमिड 15% WC या फॉर्ममध्ये येत असतं. आणि हे औषध खूप चांगल्या प्रकारे तिसरी फवारणी किंवा काही काही शेतकऱ्यांची दुसरी फवारणी असेल कापसासाठी तर तिला हे काम करतं. आता आपण दुसरी फवारणी म्हणून हे औषध मारणार आहोत, परंतु काही काही शेतकऱ्यांना तिसरी फवारणी म्हणून सुद्धा मारू शकता, कारण की दोन फवारणी एक एखाद्या कॉन्फिडर मारला असेल किंवा ॲक्ट्रा आणि ओलाला आणि त्याच्यानंतर हे आपण फिप्रोनिल 15% आणि फ्लोनिक ॲसिड 15% WCमध्ये हे औषध तुम्ही मारू शकता. आणि हे औषध शेतकरी मित्रांनो कोणत्याही प्रकारचं थ्रिप्स, मावा, तुडतुडे हे कोणत्याही प्रकारचे जे पांढरी माशी आहे अशा ज्या कीड येत असते कोणत्याही फळा पिकावर तर त्याच्यावर मारायला चालतं. ते टमाटा असो किंवा मूग, भुईमूग, कोणत्याही प्रकारचा थ्रिप्स येतो कापूस अशा प्रकारचे त्या याच्यावर मारल्या जातं. आणि हे औषध खास करून आंतरप्रवाही आहे, जेणेकरून आता खाली जरा किडे असे बसलेले जरा असले, आता एक ढवळा ढवळा एक किडा असलं, पांढरा मच्छर किंवा हिरवा मच्छर हे उडून जातं किंवा असं मच्छर खाली दबलेलं म्हणजे राहिलेलं असतं, तर हे पुरं जे पान असतं आपण जर स्प्रे केला तर या पानावर पुरं त्याचा औषधाचा प्रभाव होतो आणि आंतरप्रवाही असल्यामुळे हे जे पानामध्ये त्या औषध घुसल्या जातं आणि जे किडे त्या रस प्यायला जर आले किंवा त्या पानांचा रस शोषण्यासाठी जरा बसलेला असले तर ते रस शोषल्यामुळे ते आपण फवारणी मार. तर शेतकरी मित्रांनो, मग तुम्ही सेवाल कंपनीचं वापरा. पण शेतकरी मित्रांनो हे सेवाल कंपनीचं हे UPL कंपनीचंच एक कंबाईन कंपनी आहे. तुम्ही जर त्या सेवाल कंपनीच्या त्या पाकिटावर जरा बघितलं की ह्याचा निर्माता कोण आहे, तर याचा निर्माता UPL कंपनीचा आहे. ही UPचंच एक शाखा आहे किंवा ब्रँच आहे. आणि असं काही नाही का तुम्ही सेवालचं वापरा किंवा UPLचं वापरलं तरी चालतं, ब्रँडेड कंपनीचं वापरा, जेणेकरून तुम्हाला जरा याच्यामध्ये ह्या कंपन्या जरा याच्यात नसन तुम्हाला जे तुम्हाला परवडासारखं आहे त्या कंपन्या मारा, चा औषध मारा. आणि शेतकरी मित्रांनो, हे खास करून सगळ्या रस शोषक किड्यांना हे प्रादुर्भाव काम करतं आणि आपण ही तिसरी फवारणी याची घेत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही प्रकारचं जर रस शोषक किडा जर असन तर थ्रिप्स असन तर याच्यावर हे औषध नक्की काम करतं. आणि याचं 160 ग्रामचा पॅक आपण तर काही घेतला नाही, याची किंमत आपण सांगू नाही शकत, परंतु याचं 160 ग्राम पॅक मोठे येत असतं. तर याचं जे औषध आहे UPLचं जे उलाला आहे याच्याहून थोडं ॲडव्हान्स आहे, जेणेकरून हे चांगल्या प्रकारे काम करतं आणि याचे रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की याचा तिसरी फवारणी म्हणून किंवा दुसरी फवारणी म्हणून याचा उपयोग करू शकता आणि तुमच्या जे कपाशीवर रोग किंवा थ्रिप्स मावा तुडतुडे असं यायला असेल तर हे नक्की काम करतो आणि हे कमी खर्चामध्ये आहे, जेणेकरून तुम्ही याच्यावर एखादं टॉनिकसुद्धा घेऊ शकता किंवा एखादं ह्युमिक कंटेनमधलं पॉवर जेलसुद्धा घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.